Boom boom pick pick boom boom tick pick.
Wow, ah. Man. Ah.
Hello, नमस्कार. तर जरा दोन दिवस थोडी गडबडच सुरू होती पाहुण्यांची, येणार जाणाऱ्याची, त्यामुळे थोडा व्हिडिओही तुम्हाला लेट मागे पुढे झालेला आहे. आणि व्हिडिओही काही कुठे कुठे घेतला आणि कुठे नाही घेतला. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, म्हणजे आजचा सकाळचा. आज होता श्रावणी सोमवार, म्हणजे आज शेवटचा सोमवार आहे. तर म्हटलं चला आज छानपैकी मस्त निवांत अशी पूजा वगैरे करू म्हटलं. तर मस्त छान मी व्हाईट कलरची साडी वगैरे वेअर केली आणि पूजा करायला बसलेली आहे इथे. तर ही आहे माझी व्हाईट कलरची साडी, नवीनच घेतलेली आहे ही आता. तर सध्या तर ट्रेंडिंगमधलीच आहे, सध्या खूप चालत आहे ही मार्केटला. बऱ्याच ठिकाणी मला ही साडी दिसली आणि खूप दिवसाची इच्छा होती की आपण घ्यावं म्हणून, मग घेऊनच घेतली मग छान. आणि पंधरा ऑगस्ट पण होतं, पंधरा ऑगस्टच्या निमित्त मग मम्मीने पण घातली होती, मम्मीला पण आवडली. मम्मी पण छान पंधरा ऑगस्टला घालून गेली होती ही साडी आणि आज सोमवार आहे म्हणून मी पण घातली. तर आज बघा किती छान अशी मस्त देवाची पूजा दिसत आहे. छानपैकी निवांतपणे मस्त देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर आजची शिवमोठ होती, जव, तर गव्हामध्ये जी जव असतात ना ती शिवमोठ होती, ती शिवमोठ वगैरे वाहली मस्तपैकी छान देवाची पूजा केली मंदिरामधली, देवघरातली. आणि त्यानंतर मग आली बाहेर. हे बाहेर छोटंसं माझ्याकडे बेलाचं झाड आहे, त्या झाडाखालीच मस्त महादेवाच्या पिंडा ठेवलेल्या आहे. तर त्या पिंडीची मस्त पूजा करून घेतली छानपैकी, मस्त जलाने जलाभिषेक करून घेते. आणि कसं आहे, गाईचं दूध वगैरे काही नेहमी मिळत नाही, तर मग मी फक्त आपल्या जलानेच अभिषेक करत असते. तर मस्त असा जलाभिषेक करून घेत आहे, छानपैकी देवाची पूजा, महादेवाची पूजा करून घेते. तर इथे आज सोमवार पण होता, उपवास होता. तर उपवास सोडण्याआधी मी नैवेद्य म्हणून महादेवाला दिवा रोडगा बनवत असते. तर मस्तपैकी दिवा रोडगा पण बनवायला घेत बनव बनवला आणि इथे देवाला ठेवला. त्यानंतर इथं बाजूलाच झाडाखालीच मस्तपैकी पार्थिव शिवलिंगाची पूजा केली आणि छानपैकी अशी पूजा वगैरे करून घेतली मस्त पार्थिव शिवलिंगची. त्यानंतर मग पिंडीची पूजा केली. आणि ते व्हॉइस ओव्हर करताना स्वामिनी आहे माझ्या बाजूला, स्वामिनीचा पण तुम्हाला आवाज येत असेल तर थोडं समजून घ्या, लहान बाळ आहे, ती पण मध्ये मध्ये आवाज करत राहते आणि माझ्या मागे मागेच फिरत राहते. तर तिचे तुम्ही व्हिडिओ पाहतच असता नेहमी, मी रोज व्हिडिओमध्ये शेअरच करते. तर बघा आता मस्तपैकी पिंडीची छान पूजा करून घेते मस्त. महादेवाला आज जव आहे ते वाहते, तांदळाचे जोड वगैरे सर्व.
तर छान असं छोटंसं झाड आहे. रोजच मी इथे महादेवाच्या आपल्या बेलाच्या झाडाखाली इथे दिवा वगैरे लावत असते. तर सोमवार आहे तर मस्त विशेष पूजा होती आजची. आणि आता सोमवार कसा श्रावण महिना पण संपत आलेला आहे. हा आहे शेवटचा सोमवार. म्हटलं चला छानपैकी महादेवाची पूजा पण तुमच्याबरोबर शेअर करा. आणि माझी एकदम सिंपल साध्या पद्धतीने महादेवाची पूजा असते मस्तपैकी. आणि मी आधी सर्व कामं आटोपून घेतली आणि निवांत अशी मस्तपैकी महादेवाची पूजा केली. आता इथे मी स्वतःचा व्हिडिओ वगैरे नाही घेतला, फक्त पूजेचाच घेतला, कारण कॅमेरा पकडायला कोणीच नव्हतं बाजूला, मी एकटीच होती म्हणून. आणि घरातलेही कामं होते थोडेफार. आणि कसं आपले जे कामं आहेत ते आपल्याला रोजचे आहेतच नेहमीप्रमाणे, मग ते वगैरे आटोपून घेणं. आणि मग नंतर मी इथे थोडा कॅमेरा स्टँडवर लावला आणि जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करण्याचं काम केलेलं आहे. तर आता जव वगैरे वाहते महादेवाला मस्तपैकी आणि फूल वगैरे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे श्रावणातला चौथा सोमवार, म्हणजे शेवटचा सोमवार. आता ह्या वर्षी फक्त चारच सोमवार पडत आहे, नाहीतर कधी कधी पाचही पडतात, पण यावर्षी चारच आहे. आणि मी याआधी पण तीन सोमवार केले, पण त्याचा व्हिडिओ माझं शूट करणंच नाही झालं. मग म्हटलं चला आज आपण छानपैकी मस्त पूजा वगैरे निवांतपणे पूजा करू, कामं करून घेऊ आणि त्यानंतर छान असा व्हिडिओ शूट करू. तर मस्तपैकी आता मी माझी पूजा वगैरे सर्व आटोपलेली आहे. आता वाजलेले आहेत अकरा सकाळचे आणि पूजा आटोपून आधी स्वयंपाक आटोपला, नाश्ता वगैरे. कसं आहे, आपले रोजचे जे कामं असतात, जे रुटीन असते ते तर आधी आपल्याला करावंच लागते, ते तर काही चुकलं नाही. मग म्हटलं निवांत अशी मस्तपैकी सोमवारची पूजा करा, मस्तपैकी आरामात बसून छान अशी देवपूजा केलेली आहे. आणि मस्तपैकी तुम्हाला मी दाखवलीच आहे माझी पूजा. छानपैकी माझ्याकडे छोटंसं बेलाचं झाड आहे, तर त्या झाडाखाली पण महादेवाची मस्त पिंडी ठेवलेल्या आहेत ज्या माझ्याकडे होत्या त्या, नंदी महाराज वगैरे, आणि त्यांची पण छान अशी पूजा करून घेतली मस्तपैकी शांततेनं. आणि आता बाकीचे जे कामं आहेत ते करते. त्यानंतर मी दुपारीच सोमवार सोडत असते, म्हणजे आज आता बारा वाजता मी उपवास वगैरे सोडून घेईन, तोपर्यंत माझे सर्व कामं आटोपून जातात. मग बारा वाजता मी स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा, छानपैकी सर्वजण मिळून जेवण करू आम्ही सर्वजण. आमच्याकडे दुपारीच उपवास सोडला जातो, संध्याकाळचा उपवास सोडला जात नाही. त्यानंतर जे आणखी दिवसभराचं रुटीन राहणार आहे, आज बहुतेक जमलं तर मी डीमार्टला जाणार, कारण मला बराचसा किराणा वगैरे खरेदी करायचा आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि कुठला कुठला व्हिडिओ घेते ते. आता दिवसभराचा थोडा थोडा जो व्हिडिओ शक्य होईल तो घेणार. तर असं आहे आपलं रोज.
तर बघा आता मस्तपैकी पूजा वगैरे आटोपली आणि त्यानंतर इथे स्वयंपाक राहिलेला जो बाकी होता तो करायला घेतला. बाकी स्वयंपाक नव्हता, फक्त बिट्ट्याच राहिलेल्या होत्या तळायच्या, तर त्या आता तळायला घेतल्या. <clears throat> मस्तपैकी बिट्ट्या वगैरे तळून घेते आणि सर्वात अगोदर देवाला नैवेद्य काढून घेते. यांना पण जेवायला देते, दिशाच्या बाबाला पण म्हणजे भूक लागली होती त्यांना पण. जवळजवळ बारा वाजलेले होते. पूजा वगैरे करता करता स्वयंपाक सर्व गोष्टी करताना वेळच होते. तर मग यांना पण जेवायला वाढून दिलं आणि देवाचं पण इकडे ताट काढून घेत आहे मी. असे आपले दोन्ही कामं सुरू आहे दोन बाजूने. छानपैकी आजच्या स्वयंपाकामध्ये होती आलू वांग्याची भाजी, वरण भात, बिट्ट्या, दह्याची चटणी आणि सलाद आणि करवंदाची चटणी. तर अशा सर्व मस्त मस्त भाज्या आणि याचा एकदम मस्त बेत होता जेवणाचा. त्यानंतर जेवण वगैरे आटोपलं आणि मग आम्ही गेलो शॉपिंग करायला. किराणा वगैरे थोडाफार घरी भरायचा होता, तो घेऊन आलेलो आहे इथे मार्केटमध्ये जाऊन.
टेम्पो गेलं करून का
काय कितीला आहे? आपकी किंमत सेवन्टी नाईन, पाचशे ग्रॅम.
बघ ऐंशी रुपयाला.
नाही ग, स्वस्त का बघा.
हा ना, हे हे खजूर हे चांगलं हो.
नाही, हे चांगले राहते, याच्यामध्ये बी नाही राहत ना. हे कितीला आहे? दोनशे चाळीसला आहे.
बापरे, ते पुरवते आई आणते ते.
हम्म.
ते बघा ना, जसे ते अमेरिकेत कसे दाखवते बांधून बांधून चारशे चारशे पाचशे पाचशे रुपयाचे कांदे.
साबुदाणा. हम्म. आणि बाहेर पडल्याबरोबर अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. खूप जोरात पाऊस येत होता. मग एक एक करून मग आम्ही मॉलमध्ये गेलो आणि खरेदी केली. त्यानंतर तापडिया वगैरे फिरलो. डीमार्ट, मोठ्या डीमार्टला काही सामान बघितलं, तिथून परत आलो आणि छोट्या डीमार्टमधून राहिलेलं सामान घेतलं. त्यानंतर मग तेजस्विनीला आणि दिशा गौरीला यांना लागली होती भूक जोराची. मग छानपैकी मस्त भेल वगैरे घेतली आणि घरी आलो.
शॉपिंग तीन दोन डीमार्ट आणि एक काय बिग बास्केट, बिग बाजार का बिग बास्केट बघ.
त्यांनी दोघींनी तिघींनी भेल खाल्ली, कारण चायनीजची गाडी आज बंद होती पावसामुळे. मस्त घरी आल्यानंतर बघा काय काय खरेदी केली ते.
तीन तीन ठिकाणी केलेली शॉपिंग बघा आमची किती मोठी आहे. <laughs> फिरायचेच कामं केले नुसतं दोन वाजतापासून. आता शॉपिंग सगळी खोलते दिशा आणि स्वामिनी.
बरोबर आली ती इकडे काचाची आहे ती. बघा काय काय आणलंय आम्ही डीमार्टमधून.
हे आणला.
तर अफ्रेशसाठी आणलेले आहेत हे ग्लास काचेचे मस्तपैकी. हे मला आवडले होते.
माझे सरबतसाठी होता.
तुझे सर्वचे आहे, आमचे अफ्रेशचे आहे. त्यानंतर आणला इथे अख्खा मसूर, अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी.
हे ग्लास,
आणि मारीगोल्ड बिस्किट. त्यानंतर हँडवॉश एक आहे, हँडवॉश.
हे ब्लॅक साल्ट कोण आणलं?
ब्लॅक सॉल्ट मीच आणलं, आपल्या इथलं संपलं होतं ना. फेसवॉश फेअर अँड लवलीचं, ब्लॅक सॉल्ट, हे काय नट्स. त्यानंतर आहे खोबऱ्याचं तेल, धनिया दाल, क्लचर. बाईसाठी खाऊ आणला, व्हाईट टोन, कॅन्डल, मोहरी, शेजवान चटणी आपली नेहमीप्रमाणे,
हे बाई तुझं पावडर आणलं तुझ्यासाठी. गौरी
गुड नाईटचं
फ्रीजर खालच्या फ्रीजरच्या खालचे.
कॉईन. ते दे. हे काय म्हणते, चीज बॉल.
चीज बॉल थोडी नाही हे.
कोणते बॉल आहे मग हे?
कॉर्नवाले
मुरमुरा.
चटपटा.
तर ही होती आजची शॉपिंग. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.